स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांचे सिंदखेड राजामधील जन्मस्थळ अर्थात राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा हे महाराष्ट्रातील एक पावन ऐतिहासिक स्थळ आहे. याच ठिकाणी 12 जानेवारी 1598 मध्ये जिजाबाईंचा जन्म झाला होता. अशा या ऐतिहासिक स्थळाची अधिक माहिती तज्ज्ञांकडून जाणून घेऊ.
बाजारखाना सोडून इथे आतमध्ये आलो. इथे आतमध्ये आल्यानंतर एक विशेष प्रश्न पडतो की पूर्वीचा वाडा होता तरी कसा. जर शनिवार वाडा जर बघून आहात आपण तर सेम त्या पद्धतीचं स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी उभं दिसतं. तर वास्तविक पाहता हा वाड्याच्या मधला चौक, चौक म्हणजे त्यांचं अंगण आणि अंगणाच्या ठिकाणी काय असते त्यांची तुळशी आणि वृंदावन. आणि चौकाला लागून ठिकठिकाणी 13 खोल्यांचं बांधकाम होतं. पण ॲक्च्युअल पाहता ते 2 मजली लाकडी काम होतं, पण आज रोजी लाकूड या ठिकाणी दिसत नाही, फक्त लाकडी खांबाची लाकडी पिलरची जागा निश्चित लक्षात येते. तर पुरातत्व विभाग आपल्याला बांधून दाखवते बांधकाम की पाठीमागे रूम्स, मधली जागा लाकडी खांबाची, समोर तिथे वरवंडा, मध्यभागी चौक, की ज्या चौकाच्या ठिकाणी आपली तुळशी वृंदावन सुद्धा असतं. आणि या चौकाला लागून 2 विशेष तळघर आहेत तिथे. एक तळघर प्रत्यक्ष जाऊन त्याची माहिती घेऊ आपण. ते धान्याचं कोठार की ज्या ठिकाणी त्या काळात दुष्काळ परिस्थिती जरी असली तरी आपल्याकडे पुरेसं अन्नधान्य साठवण्यासाठी हा धान्य साठा करण्याचं एक ठिकाण विशेष. आणि बाहेरच्या साईडला ह्या झरोक्या आहेत की आतमध्ये हवा येईल आणि सूर्यप्रकाश आतमध्ये आल्यानंतर आपलं अन्नधान्य हे खराब होणार नाही. आणि त्याला तिकडल्या साईडने 3 दरवाजे आणि एक चौथा दरवाजा खाली उतरण्यासाठी, तिथून पायऱ्या उतरून आपल्याला खाली जावं लागेल. तर दुसरं जे तळघर आहे तिथे जाऊ आपण आता. तर बघा, त्या अगोदर एक पाटी वाचा तुम्ही. म्हाळसा महल, म्हाळसा उर्फ गिरजाबाई राजे लखुजीराव जाधवांच्या राणीसाहेब आणि मासाहेब जिजाऊंच्या त्या आईसाहेब, आणि त्यांच्या नावाने प्रशस्त 2 मजली बिल्डिंग आणि 2 विशेष तळघर असा तो 3 मजली महल म्हणजे म्हाळसाबाईच्या नावाने. आणि याच म्हाळसा महालाच्या त्या नैऋत्य कोणावरती 12 जानेवारी 1598 पौष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 6च्या सुमारास मासाहेब जिजाऊंचा जन्म प्रॉपर त्या खोलीमध्ये झालेला आहे. कारण बघा, वास्तुशास्त्राचा जर विचार करतो तर नैऋत्य ही दिशा प्रसूतीची योग्य खोली त्या दिशेला मानल्या जाते आणि प्रसूतीचं योग्य ठिकाण आणि एक सेपरेट एक गरोदर मातेची सेपरेट खोली त्या ठिकाणी आहे. आपल्याला ती खोली बघायची आहे म्हणजे त्या ठिकाणी वंदन करायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला जे दुसरं जे तळघर मी तुम्हाला सांगितलं आहे झाकलेलं आहे ते तळघर. कारण बघा, तिथून आडगाव राजा, किनगाव राजा, मेहुणा राजा आणि देऊळगाव राजा असे 12 ते 15 किलोमीटर अंतरावरती 4 ठिकाणी रस्ते त्या काळात निघत होते. पण ॲक्च्युअल पाहता आज रोजी पुरातत्व विभागाने त्याला जाळी लावलेली आहे, म्हणजे ते बंदिस्त केलेले आहे सुरक्षिततेच्या दृष्टीने. आता तिथे आपण एल सिस्टम बघणार आहोत.
ही नंतरची फरशी आहे सर, पण हा जुना दगड आहे. हा एल सिस्टम सर, महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच ठिकाणी एल सिस्टम लक्षात येतं. एक देवगिरीच्या किल्ल्यावरती, दुसरा म्हणजे या राजवाड्यामध्ये की ज्या ठिकाणी शत्रूचा दिशाभूल केला जाईल. तर बघा याच्यावरती पूर्वी लाकडी माळवत असणार आहे आणि बघा या साईडवरती दोन पहारेकरी असतील सुरक्षेसाठी आणि त्यांच्या हाती तलवारी देखील असतील. आणि हा साईड, ही जी साईड आहे ही बंदिस्त असणार आहे. म्हणजे शत्रूने जर उडी मारली आणि त्या अंधारामध्ये 8-9 फुटाच्या खंदकमध्ये तो उडी मारतो आणि पडल्यानंतर त्याचं सुदबुद राहत नाही, इकडे जावं का इकडे वळावं. पण तिकडे जर गेला तर आडल्या जाईल, समोर जर गेला तर तिथे निश्चितच दोन पहारेकरी त्याला तिथे संपवतो. आणि निसटण्याचा प्रयत्न जरी केला आणि समोर चालत चालत पुढे जर गेला तर जन्मस्थळाखाली एक विहीर आणि विहिरीला आडव्या उभ्या तलवारी क्रॉसमध्ये असतात. शत्रू जर त्याच्यावरती आदळतो तर तो त्या ठिकाणी कापला जाईल, कारण अंधार असेल भरपूर. आणि मग शत्रू संपवण्याची जुनी पद्धत म्हणजेच गनिमी कावा आपल्याला या ठिकाणी लक्षात येतो की जो माणूस जिजाऊंनी आत्मसात केल्यानंतर तो शिवबाला शिकता आला आणि आपल्या राज्यात देखील भरभक्कमपणे लागू करता आला. तर एकदा जन्मस्थळावरती दर्शन घ्या. मी तुम्हाला सांगितलं अगोदर की हे दवडी नावाचा प्रकार की ज्या ठिकाणी मशाल ठेवल्या जाते आणि रात्रीच्या वेळेस विशेष उजेडाची सोय म्हणून याचा वापर केला जात होता. मग आता प्रश्न पडतो की 450 ते 500 वर्ष झालीत, याचं काम कोणत्या पद्धतीने झालेलं आहे? तर बघा याच्यामध्ये चुना, गूळ, बेलफळ, जवस, भेंडी आणि उडद डाळ एवढे सारे चिकट पदार्थ आणि चिकट पदार्थांचं मळण 15 दिवस चालायचं. घाण्याचं बैलाचं मळण म्हणतात त्याला. आणि घाण्यातला माल याला वापरला गेलेला आहे. प्लसमध्ये याला शिसा उघडून पाजलेला आहे, म्हणून हे टिकून आहे, शाबूत आहे. 450 ते 500 वर्ष झाले. अजूनसुद्धा जर विचार केला तर 1000 वर्ष हे लॉंग लाईफ टिकू शकतं विशेष.
तर हा दरबारी महल, न्याय दरबार आणि कोर्ट कचेरीचा भाग. तर वरचा जो भाग आहे तो सिंहासन आणि पाठीमागे ज्या दोन रूम्स आहेत त्या अँटी चेंबरसाठी त्या काळात उपयोगात येत होत्या. म्हणजे महत्त्वाचं डिस्कशन तिथे झाल्यानंतर राजे समोर बसून न्यायदानाचं काम करत होते. आणि बघा इथे आपली प्रजा बसत होती आणि पाठीमागचा जो भाग दिसतो आपल्याला तो दगडी कटघरा, म्हणजे आरोपी उभं करण्याची ती जागा विशेष. आणि विशेष लक्षात घेण्यासारखी बाब इथे तर बघा, एखादा शत्रू जर प्रजेमध्ये वेषांतर करून आला आणि महाराजांवरती अटॅक करण्याचा प्रयत्न जर केला तर तो या ऑब्स्टेकलमध्ये अटकतो. तर बघा याची हाईट आणि याची रुंदी सहजासहजी कुठल्याही व्यक्तीला लांघता येणार नाही आणि असलेले दोन पहारेकरी धरून त्याला तिथेच टाकतील आणि पुढे जाण्याचा प्रश्नच येणार नाही. मग राजे ठरवतील ती शिक्षा त्याला दिली जाईल. तर बघा आता राजे लखुजीराव जाधवांचा आपण शेवट लक्षात घेऊ. तर त्यासाठी.